Good morning. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आपण आता आणखी काही वर्ब पाहू, ते आहेत पास्ट मॉडेल. म्हणजे कॅन कुडचे जे वाक्य पाहिले होते आपण तसेच वाक्य, पण त्याच्या पुढे हॅव लागते म्हणून त्याला पास्ट मॉडेल म्हणतात. जसं कुड, मे, माईट, should आणि मस्ट, वूड या सगळ्यांच्या पुढे जर हॅव लागलं तर त्याला पास्ट मॉडेल म्हणतात आणि वाक्यामध्ये व्ही थ्री येईल. मग आता या एकेका प्रकाराचं एक एक वाक्य मी तुम्हाला करून दाखवते. सगळ्यात पहिले आपण त्याचा कॉमन रूल बघू. सगळे रूल सारखेच, फक्त क्रियापद बदलत जाते. याचं असर्टिव्ह सेंटेन्स बघा, सब्जेक्ट प्लस एनी मॉडेल, म्हणजे या वरच्यापैकी कोणतंही मॉडेल आणि त्याच्यापुढे हॅव आणि व्ही थ्री. असर्टिव्ह सेंटेन्ससाठी आहे subject plus any modal plus have plus V three plus object. तसंच निगेटिव्ह सेंटेन्ससाठी फक्त नॉट घालायचं, subject plus any modal plus not plus have plus V three plus object. आणि इंट्रागेटिव्ह, इंट्रागेटिव्ह सेंटेन्ससाठी एनी मॉडेल पहिल्यांदा येईल, plus subject plus have plus V three plus object question mark. आणि चौथं सेंटेन्स म्हणजेच डब्ल्यू एच वर्डचं वाक्य, कोणताही W H word plus any modal plus subject plus have plus V three plus object. आता हा एक एक प्रकार बघा. Could have याचा अर्थ होतो शकला असता, तो जिंकू शकला असता. मग याचं पहिलं वाक्य कसं होईल? He could have won, म्हणजे विनचा व्ही थ्री. नंतर negative sentence, he could not have won, तो जिंकू शकला नसता. Could he have won, तो जिंकू शकला असता का? When could he have won, तो केव्हा जिंकू शकला असता?
आता दुसरा शब्द बघू, मे have. याचा अर्थ आहे ल असण्याची शक्यता आहे. त्याने विकले असण्याची शक्यता आहे. हे assertive sentence, He may have sold. आणि negative, He may not have sold. त्याने विकले नसण्याची शक्यता आहे. नंतर interrogative sentence, May he have sold? त्याने विकले असण्याची शक्यता आहे का? What may he have sold? त्याने काय विकले असण्याची शक्यता आहे? माईट have, ल असण्याची शक्यता आहे. याचाही अर्थ सारखाच आहे. मे आणि माईट दोन्हीचा अर्थ सारखाच. माईट म्हणजे कमी शक्यता आणि मे म्हणजे जास्त शक्यता. ती गेली असण्याची शक्यता आहे. She might have left. She might not have left. ती गेली नसण्याची शक्यता आहे. Might she have left? ती गेली असण्याची शक्यता आहे का? When might she have left? ती केव्हा गेली असण्याची शक्यता आहे? पुढचा शब्द आहे should have, करायला पाहिजे होतं. तिने बटाटा कापायला पाहिजे होता. She should have cut a potato. She should not have cut a potato. तिने बटाटा कापायला पाहिजे नव्हता. Should she have cut a potato? तिने बटाटा कापायला पाहिजे होता का? What should she have cut? तिने काय कापायला पाहिजे होतं?
आता पुढचा शब्द बघा, मस्ट have. करायलाच पाहिजे होतं. त्याने ठेवायलाच पाहिजे होतं. He must have put. He must not have put. त्याने ठेवायलाच नाही पाहिजे होतं. Must he have put? त्याने ठेवायलाच पाहिजे होतं का? Why must he have put? त्याने का ठेवायलाच पाहिजे होतं? पुढचा शब्द आहे वुड have. ल असते म्हणजे फ्युचर टेन्स. तू पैसे पाठविले असते. You would have sent money. You would not have sent money. तू पैसे पाठवले नसते. Would you have sent money? तू पैसे पाठवले असते का? Where would you have sent money? तू कुठे पैसे पाठवले असते? असे हे पास्ट मॉडेलचे प्रकार आहेत. आता आपण काही वाक्यांचे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करू. तू सोन्याचे खजूर खातो का? Do you eat golden dates? नाही, आम्ही नैसर्गिक खजूर खातो. No, we eat natural dates. मग मला सोन्याचे खजूर का दिले? Then why did you give me golden dates? आमचं एकत्र कुटुंब आहे. We have a family together. जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे भाज्या नष्ट झाल्या. The vegetables were destroyed due to heavy rain. Maharashtra व गुजरात या दोन्ही राज्यांच्या दृष्टीने एक मे ही फार महत्त्वाची तारीख आहे. For both the states, Maharashtra and Gujarat, first May is a very important date.
ते माझी थट्टा करतात आणि मी मूर्ख व भित्रा आहे असे म्हणतात. They make fun of me and say that I am stupid and cowardly. मनुष्य दुसऱ्या ग्रहांवर सहजपणे प्रवास करेल व तेथेच वास्तव्य करेल. म्हणजे सगळं भविष्यकाळातलं वाक्य. Man will easily travel to other planets and live there. वाक्य लक्षात आले असतीलच. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.